मळ्यात सगळे शिकले आता. इथे येऊया आपण. म्हणजे तुमचं गाव हेच ना? कुठे राहता तुम्ही? मिस्टर काय करतात?
मिस्टर माझे कलाकार आहेत.
अरे वा, आहेत का आता इथे? नाटकाला गेले. अरे वा, खूप खूप धन्यवाद. कलाकारांचं म्हणजे आम्हाला असं मन भरून येतं लगेच, कलाकाराला थोडीशी आवड असली की. तयार आहे तुम्ही? रेडी? चला बघूया कोण जिंकतं ते. Talayat Malyat मळ्यात. काय झालं? मी कुठे घालवलं? तुमचं लक्षच नाही. आणि जादू मी कसं करणार? आणि जादू जर मी केली नाही ना तर मला सकाळपर्यंत तळ्यात मळ्यातच करत राहावं लागेल. पैठणी कोणाला देऊ मग? मलाच घेऊन जावं लागेल. तशी जादू वगैरे काही नाहीये, फक्त हा खेळ आहे, त्यामुळे काय होतं असं. पण खूप खूप धन्यवाद. थोडंसं गॅप ठेवा.